मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतले श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन. माझ्या जन्मदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा दिल्या, त्याला तेवढ्याच अर्थानं बघितलं पाहिजे. आम्ही एकमेकांचे राजकीय विरोधक आहोत, वैरी नाही. माझ्या जन्मदिवसाच्या निमित्तानं त्या शुभेच्छा होत्या, त्याला चुकीचा अर्थ काढू नये, अन्यथा आपण कुठल्या तरी चुकीच्या संस्कृतीला पुढे नेत आहोत असं होईल.
एवढं कौतुक करायला लागले, शरद पवार एवढे कौतुक करायला लागले, तर राजकीय का अजून एक धमासान होणार आहे का महाराष्ट्रात?
आणि शरद पवार पण करते.
महाराष्ट्रामध्ये आम्ही एकमेकाचे वैचारिक विरोधक आहोत, शत्रू नाही आहोत.
मोबाईल मोबाईल जरा खाली घ्या.
त्यामुळे एखाद्याच्या जन्मदिनाप्रसंगी, एखाद्याच्या चिंतनाच्या प्रसंगी एखाद्याने चांगली भावना व्यक्त करणं याचा अन्यथा अर्थ काढणं अतिशय अयोग्य आहे.
सरकडे घे.
किंबहुना महाराष्ट्रामध्ये एका चुकीच्या संस्कृतीला आपण कुठेतरी पुढे करतो आहोत का, असा याचा अन्य अर्थ काढून त्याचा मार्ग निघेल किंवा तसा त्याचा अर्थ निघेल.
लेफ्ट साईड थोडा खाली करा मोबाईल. हो, लेफ्ट साईड मोबाईल खाली करा.
म्हणून मला असं वाटतं की याला एवढ्याच परिप्रेक्ष्यामध्ये बघितलं पाहिजे की माझ्या जन्मदिवसाच्या निमित्ताने काही लोकांनी एक पुस्तक प्रकाशित केलं, त्यांनी या दोघंही जे महाराष्ट्रातले मोठे नेते आहेत त्यांना प्रतिक्रिया मागितली, त्यांनी ती प्रतिक्रिया दिली, त्यांनी त्यांची भावना व्यक्त केली, त्यांनी शुभेच्छा दिल्या. मी त्यांचे आभार मानतो, त्यांनी ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. पण मला असं वाटतं याचा अन्य अर्थ काढणं खूपच संकुचित असेल.
सर, एका बाजूने हे सुसंस्कृत बोलतायत आणि कोकाटे सारखी लोक अडचणीत आणायला बघतायत सर.
मंदिरात नाही आम्ही.
हो सर. मंदिरात नाही.